एक वडा दोन पाव, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे जिल्हा प्रशासन, अरे जिल्हा प्रशासन, अरे तुमच्या राज्यात, अरे तुमच्या राज्यात मसुगड्या कुटुंबाला न्याय, मसुगड्या कुटुंबाला न्याय, मसुगड्या कुटुंब फडतरे कुटुंबाला रस्ता, फडतरे कुटुंबाला.
र- राहणार मुक्काम रणसिंगवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अ, अ, रस्त्याचा असा विषय आहे, रविकांत रघुनाथ जाधव यांनी आम्हाला गॉड बोलून हा तुम्हाला रस्ता देतो, तो चार दिवस रस्ता दिला, आम- हे केलं, परत अडवलं, मारामारी केली. आम्ही मोजणी मागवली, मोजणीत आमच्या आत्ता रस्ता तहसीलदारांनी दिला आहे जमदाडे साहेबांनी, त्याच्यापेक्षा अम, पाच फूट रान आमचं जास्त निघाले, हा तरी त्यांनी मान्य केलं नाही. परत अ, दहिवडीला अ, प्रांत मॅडम हं? त्यांच्याकडे त्यांनी अपील केलं, अपीलचा निकाल आमच्यासारखा झाला, पहिला निकाल आमच्यासारखा झाला. आणि या बाय मा- मॅडमने दोन अ, आदेश रस्ता खुला करा म्हणून सांगितलं, हा आणि नंतर अ, पोलिसाचं आम्ही पावती फाडली, हा परमिशन काढून. आणि त्याच्यानंतर त्यांनी ह्या बाय मॅडमनी मॅ- मॅडमनी अ, केस ओपन केली, हा आणि ते म्हणते आता मोजणी करा आणि रस्ता काढून घ्या, त्यांच्या गटात नाही मिळणार नाही, आम्हाला रस्ता मिळाला पाहिजे.
सिंगवाडीचं हे फडतरे कुटुंब, त्यांना तहसीलदार वडूज आणि खटाव येतो. यांचा जो रस्ता आहे, रस्त्याचा दारकोंड झालेला आहे. आजूबाजूच्या लोकांनी तिथं रस्त्याला येणार ये जा करायला बंदी केलेली आहे. त्यामुळे यांनी तहसीलदार वडूजमध्ये रितसर रस्ता अडथळा क्रमांकाची केस दाखल केली. तत्कालीन तहसीलदार किरण जमदाडे यांनी यांच्या बाजूने निकाल दिला, तो रस्ता खुला करावा म्हणून. सामनेवाली पार्टी अपिलात गेली प्रांताधिकाऱ्याकडे, प्रांताधिकाऱ्याने अपिलाचं अवलोकन केलं, त्यांचं अपील फेटाळलं आणि प्रांताधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की यांना रस्ता देण्यात यावा. म्हणजे तहसीलदारांचा तत्कालीन आदेश आहे, प्रांताधिकाऱ्यांचा आदेश आहे. त्याच्यानंतर ती बिंडोक बाई नावा बाई माने नावाची तहसीलदार तिथं आली, तिने सांगितलं यांना की तुम्ही पोलीस बंदोबस्तासाठी पैसे भरा. या लोकांनी पोलीस बंदोबस्ताचे पैसे भरलेली जी पावती आहे, तिने दोन आदेश पारित केले रस्ता खुला करा म्हणून. पण रस्ता खुला करायच्या दिवशी प्रशासकीय यंत्रणा मॅनेज झाली, कुठल्या तरी राजकीय पुढाऱ्याच्या दबावाला बळी पडली आणि ऐन टायमाला तिथला मंडलाधिकारी म्हणतो की जो आदेश दिलाय प्रांतानं हा आदेश योग्य नाही. म्हणजे प्रांताची आणि तहसीलदारांच्या आदेशाची अंमलबजावणी करणं हे मंडल अधिकाऱ्याचं काम आहे का त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करणं मंडल अधिकाऱ्याचं काम आहे? आणि त्या मंडल अधिकाऱ्याला जो क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याला पाठीशी घालायचं काम ह्या नालायक बाय माने नावाच्या तहसीलदाराने केलेलं आहे. गेल्या एक वर्षापासून यांचा प्रश्न माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सुबोधजी वाघमोडे राज्याध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र महासचिव, कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमचे सध्याचे उमेदवार यांच्या मार्गदर्शनाखाली, चंद्रकांत दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हाताळतोय. एक वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय. तर जिल्हाधिकारी जितेंद्र महोदय आणि जितेंद्र तुडी साहेबांनी पाच वेळा फोन त्या बाईला केले, आरडीसीने पाच वेळा फोन त्या बाईला केले, मात्र त्या बाईच्या डोळ्यावर कशाची नशा आहे हे समजून येत नाही. आम्ही पाठपुरावा करून कंटाळलो म्हणून आजपासून तीन वेळा आम्ही आंदोलन रद्द केलं. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं, पोलिसांनी मध्यस्थी केली म्हणून तीन वेळा आंदोलन रद्द केलं. आज या लोकांची परिस्थिती अशी आहे, जाण्या येण्याला रस्ता नाही, कोण आजारी पडलं तर उचलून आणणारा रस्ता नाही, माहीत झालं तर बाहेर काढायला रस्ता नाही, एवढा दारकोण झालाय. पण त्या भिकार पोट बाय माने तिच्या निषेधार्थ रस्ता भेटावा म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आजपासून जनावरांसह आम्ही धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. हे कुटुंब अजूनही जनावर येत आहेत, अजूनही आठ दहा जनावर येत आहेत, त्यांचं कुटुंब येत आहे. ती इथं आल्यानंतर आम्ही आरपीआयचे कार्यकर्ते यांच्यासोबत इथंच राहणार आहे. ही जनावरं संध्याकाळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सोडली जातील चरायसाठी. यांचं राहणं, झोपणं, हागणं, मुतणं सगळं आतमध्ये होईल. याच्यात काय दगाफटका झाला तर याची सगळी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील. याची नोंद जिल्हा प्रशासनाने घ्यावी हे नम्र निवेदन करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.